नमस्कार, Campuskatta.com मध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या सिनेट निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संलग्नित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ शैक्षिक महासंघाच्या विभागीय कार्यकारिणीची बैठक ही नुकतीच पार पडली होती. यामध्ये औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद जिल्ह्यांसाठी माजी विद्यार्थी कल्याण संचालक व बीड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक dr Suhas Morale यांची प्राधिकरण सिनेट निवडणूक प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. जे डॉक्टर मोराळे हे जे आहेत यांनी विद्यापीठामध्ये विद्यार्थी कल्याण मंडळावर अनेक वर्ष काम केलं. अनेक विद्यार्थी हिताच्याही योजना त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्यामुळे विद्यार्थी स्नेही अशी त्यांची ओळख झालेली होती. ही एक नवीन जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे. आपल्या Campuskatta.comच्या कार्यक्रमातही, विद्यार्थी संवादमध्येही त्यांचा सहभाग होता. फेसबुक लाईव्हद्वारे त्यांनी विद्यार्थ्यांशी मार्गदर्शन करताना ताणतणावाचं व्यवस्थापन यावरही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं होतं. तरी तुम्हाला तुमच्या फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम येथे आमच्या Campuskatta.comच्या रेग्युलर अपडेट मिळवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या त्या लिंक्स आहेत, तर त्यांना फॉलो करण्यास विसरू नका, लाईक करण्यास विसरू नका. धन्यवाद.